स्त्रियांचे का स्तन मोठे होण्यामागचं खरं कारण काय जाणून घ्या या व्हिडिओ मध्ये नमस्कार ज्याबद्दल अनेक स्त्रियांना आणि मुलींना प्रश्न पडतात स्तन मोठे का होतात हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे त्यामुळे शेवटपर्यंत जरूर बघा नैसर्गिक वाढीचे कारण स्त्रियांमध्ये वयाच्या नऊ ते सोळा वर्षाच्या दरम्यान शरीरात हार्मोन्स बदल होऊ लागतात या काळात शरीर इस्ट्रोजेन आणि प्रोजेक्स्टेरॉन हे हार्मोन्स तयार करत करत हे दोन हार्मोन्स स्तनातील ग्रंथींना वाढवतात ज्यामुळे स्तनाचा आकार मोठा दिसू लागतो ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे वजन आणि शरीरातील चरबी स्तनांमध्ये फॅटी टिश्यू म्हणजे चरबी असते म्हणून जेव्हा स्त्रीच वजन वाढत तेव्हा त्या भागातील चरबी वाढते आणि त्यामुळे आकार आकार थोडा मोठा दिसू शकतो त्याचप्रमाणे वजन कमी आकार कमी झाल्यास होतो गर्भधारणा आणि स्तनपान जेव्हा स्त्री गर्भवती असते तेव्हा शरीरात दूध तयार करणाऱ्या ग्रंथी सक्रिय होतात त्यामुळे स्तन सुसतात आणि मोठे दिसतात ही एक सामान्य आणि तात्पुरती प्रक्रिया असते स्तन पानानंतर हळूहळू पूर्ववत होते हार्मोन संतुलन कधी कधी शरीरात हार्मोनल इनबॅले ओव्हरी सि सिंड्रोम पीसीओएस किंवा काही औषधांच्या वापरामुळे या कारणांनीही स्तनाचा आकार बदलू शकतो अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं नेहमीच योग्य अनुवांशिक कारण कधी कधी आईकडून किंवा आजीकडून मिळालेला असतो जेनेटिक स्तन मोठे असू शकतात हे पूर्णपणे नैसर्गिक आहे व्यायाम आणि आहाराचा प्रभाव योग्य व्यायाम संतुलित आहार आणि पोषण यावरही शरीराचा आकार अवलंबून असतो जास्त वेटे फूड साखर किंवा ऑइल युक्त पदार्थ घेतल्याने शरीरात चरबी वाढते त्याचा परिणाम स्तनांच्या आकारावरही दिसू शकतो स्तनाचा आकार मोठा असणं किंवा छोटा असणं शरीरा ही शरीराची नैसर्गिक रचना आहे त्यात काही बरोबर किंवा चूक असं काही नसतं महत्वाचं म्हणजे शरीर निरोगी असणं आणि आपण स्वतःवर प्रेम करणं जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच आणखी उपयुक्त सोबत, धन्यवाद